मी Rushikesh Suryawanshi. आयुष्य असतं खूपच मस्त, सोबत पाहिजेत बारकं दोस्त. आज मी आलोय मुळगावला. मुळगावला आपल्याला जेवायचं आमंत्रण आहे, त्यामुळंच आलोय. बाहेर निवांत बसलेलो तोवर ही AK-47 दिसली. जे मला वाईट कमेंट करणार त्यांना मी ह्याच बंदुकीनं गोळ्या हाणणार. सातारमध्ये पोवई नाका, हेच आहेत आपलं लाडकं सागर काका. हीच आहे बाळसिद्धी. हिनं घेतलाय यात्रेत लाइटिंगचा फोन, जेजात वाजती छैया छैया रिंगटोन. सगळ्यांसोबत भेटून झालं, जेवायला बसलो. आपण नॉनव्हेज खात नाही, व्हेजच खाल्लं. जेवण झाल्यावर मी अडकवलं मास्क आणि झालो बनी. सगळी मला म्हणलीत, तुम्ही दिसतायसा फनी. सगळ्यांचा निरोप घेतला, घरी निघालो. रात्रीचं दर्शन घ्यायला गेलो, पण मंदिरच बंद होतं. 12 वाजून गेलेल्या. पुलावरनं प्रवास करायचा. मी जोरात भेलो, गपगुमान पाटणला निघालो. घरी परत पोचताच अभ्यासाला बसलो. जो करतो अभ्यास त्याला लागती नोकरी, मगच भेटती लग्नासाठी छोकरी. अशा तऱ्हेनं आजचा दिवस पार पडला. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर नक्की करा.